Calangute, Candolim आणि मांद्रे किनाऱ्यांवरील शॅक कर्मचाऱ्यांकडून एका पर्यटकाचा खून आणि काही पर्यटकांना मारहाण झाल्यानंतर police ॲक्शन मोडवर आलेले आहेत. बुधवार 8 जानेवारीपासून मध्यरात्री 12 वाजता किनाऱ्यांवर गस्त घालून सर्व शॅक्स बंद करण्याची मोहीम पोलिसांनी सुरू केली आहे. तसंच मध्यरात्रीनंतर किनाऱ्यांवर दारू पीत बसणाऱ्या तरुणी आणि तरुणांनाही सक्तीनं हटवण्यास सुरुवात केली आहे. पर्यटक आणि व्यावसायिक या सर्वांनाच आता शिस्त लावण्यासाठी पोलिसांनी गंभीर पावलं उचलली आहेत. मात्र यावर शॅक्स मालकांनी नाराजी व्यक्त केली आहे. कळंगूट, कांदोळी आणि मांद्रे किनाऱ्यांवर मध्यरात्री दारूच्या नशेत झिंगलेले पर्यटक आणि शॅकवरील कर्मचारी यांच्यात वेगवेगळ्या कारणांवरून वादाच्या ठिणग्या पडू लागल्या आहेत. अशा घटना घडल्यानंतर शॅक कर्मचारी कायदा हातात घेऊन पर्यटकांवर जीवघेणे हल्ले करण्याच्या घटना डिसेंबर अखेरीस आणि नववर्षाच्या आरंभी घडल्या होत्या. यात आंध्र प्रदेशच्या एका तरुणाचा खून देखील झाला होता. विशेष म्हणजे या सर्व घटना मध्यरात्रीच्या सुमारासच घडल्या होत्या. या घटनांचा आधार घेऊन काही जण सोशल मीडियावरून गोव्याची बदनामी करताना दिसत आहेत. याची गंभीर दखल घेऊन police अधीक्षक अक्षत कौशल यांनी या तिन्ही किनाऱ्यांवरील शॅक रात्री 11पर्यंत बंद करण्याचे निर्देश दिले होते. पण स्थानिक आमदारांनी हस्तक्षेप केल्यामुळं त्यांना आणखी एक तास व्यवसाय करण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यानुसार शॅक व्यावसायिकांना रात्री 10 नंतर संगीत वाजवण्यावर आणि मध्यरात्री 12 नंतर शॅक खुला ठेवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. तसंच मध्यरात्रीनंतर पर्यटकांना देखील किनाऱ्यांवर बसण्यास बंदी घालण्यात आली आहे. याची कडक अंमलबजावणी बुधवार 8 जानेवारीच्या मध्यरात्रीपासून सुरू करण्यात आली आहे. बुधवारी पोलिसांनी या किनाऱ्यांवर गस्त घालून खुले असलेले सर्व शॅक्स बंद केले. तसंच किनाऱ्यांवर बसलेल्या पर्यटकांना देखील हटवलं. या कारवाईमुळे तिन्ही किनाऱ्यांवरील एकूण 236 शॅक मालक नाराज बनले आहेत. मध्यरात्री 1 वाजेपर्यंत दारू विक्रीसाठी अबकारी खात्यानं परवानगी दिली आहे. मग 12 वाजता शॅकवर सक्तीनं बंदी का घातली जाते, असा सवाल शॅक मालक संघटनेनं उपस्थित केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.